प्रशालेचे ज्येष्ठ शिक्षक श्री चोरमले सर, आगलावे सर, ज्येष्ठ शिक्षिका Mule madam, Kshirsagar madam, Latke madam आणि सर्व विद्यार्थी मित्र, आज ज्या संपन्न झाल्या वक्तृत्व स्पर्धा त्यामध्ये बऱ्याच मुलांनी आपली मतं मांडलेली आहेत. सर्वप्रथम मी त्या सर्व मुलांचं या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो. या ठिकाणी एक नाटिका सादर करण्यात आली सहावीच्या विद्यार्थ्यांकडून. त्या नाटिकेमध्ये भाग घेतलेल्या सर्व विद्यार्थ्यांचंही मनापासून अभिनंदन करतो. मायभूमीवर अतिशय सुंदर गीत की क्षीरसागर मॅडम नेहमीच गीत छान गातात, मला त्यांचं गीत नेहमी ऐकायला आवडतं, अगदी मनापासून गातात. मॅडमचे खूप अभिनंदन. की मराठी सारस्वत, मराठी भाषा जगात महान आहे असं म्हणतात. याचं कारण याचं कारणच मुळे मराठी भाषेचा पाया एका ज्ञान वैराग्य संपन्न कुमारानं घातलाय. त्या कुमाराचं नाव माऊली ज्ञानेश्वर. संत तुकारामांची अभंगवाणी इंद्रायणीत बुडून सुद्धा अमर राहिली. संत रामदासांचं दासबोध आणि मनाच्या श्लोकांना परमार्थाबरोबर संसार करण्याची प्रेरणा दिली. संत एकनाथ असतील, संत चोखामेळा असेल, विविध जातीमध्ये जन्म घेतलेल्या संतांनी या मराठी भाषेच्या माध्यमातून समाज प्रबोधन केले. माझ्या मराठाची बोलू कौतुके, परी अमृतातेही पैजा जिंके, ऐसी अक्षरे रसिके मिळविन, ही ज्ञानेश्वरीच्या सहाव्या अध्यायामध्ये ज्ञानेश्वराने प्रतिज्ञा केलेली होती की संस्कृतला महत्व दिलं जात होतं त्या काळामध्ये आणि सर्वसामान्य माणसांना संस्कृत कळत नव्हतं. सर्व ग्रंथरचना, उपनिषद, वेद संस्कृतमध्ये, माणसांना कळेल अशा भाषेत कुणी सांगायला तयार नव्हतं. आणि म्हणून माऊलीने प्रतिज्ञा केली की अमृताबरोबर जरी पैज लावली तरी माझी मराठी भाषा जिंकणार, अशा प्रकारची मी ग्रंथ संपदा तयार करेन. आणि खरोखरच ज्ञानेश्वरी सारखा भव्य दिव्य ग्रंथ त्यांनी तयार केला. ग्रंथाची निर्मिती झाली.
त्या ज्ञानेश्वरीमधली एक एक ओवी जरी आपण घेतली तर त्या ओवीवर पीएचडी करणारे लोक आहेत या देशामध्ये. किती प्रचंड ज्ञान असेल बघा. म्हणून माझे नीच नव्हे, श्वासोच्छ्वासही प्रबंध होवावे, माऊलींची ओवी आहे. तो अशा प्रकारचा रसाळ मदाळ ग्रंथ निर्माण झाला. त्याचबरोबर इतर लोकांनी ज्ञानेश्वरांपासून प्रेरणा घेऊन विविध ग्रंथ संपदा तयार केली. आता ज्ञानेश्वरीचा जन्म होण्यापूर्वी श्री चक्रधर स्वामींनी लीळा चरित्र नावाचा पहिला ग्रंथ मराठीमध्ये लिहिलेला होता. आता मराठीमधलं एक पहिलं वाक्य कोणतं असेल मराठी भाषेत लिहिलेलं, तर शके नऊशे पाच मध्ये श्रवण बेळगोळ इथे लिहिलेलं वाक्य शिलालेखावर, चामुंडराय करविले असं ते वाक्य. म्हणजे आता मराठी भाषेमध्ये एकूण अठ्ठेचाळीस साहित्य प्रकार आहेत, तुम्हाला माहित सुद्धा नाही. अठ्ठेचाळीस साहित्य प्रकार, एवढी समृद्ध भाषा आहे मराठी. बावन्न बोली आहेत मराठीमध्ये, प्रत्येकाची बोली वेगळी आहे. कोकणामध्ये गेला कोकणी बोली, कोल्हापूरला गेला कोल्हापुरी बोली, पुणेरी बोली, सोलापुरी बोली, मराठवाडी बोली, वराडी बोली, किती बोली? बावन्न बोली. बावन्न बोलींमध्ये अठ्ठेचाळीस साहित्य प्रकार असलेली जगातली एकमेव भाषा म्हणजे आपली मराठी. टाळ्या नाही वाजवणार, एवढी मोठी भाषा मराठी. ह्याच्यामध्ये काय काय आहे? संत पंत तंत साहित्य. आता संत पंत तंत, संतांनी लिहिलेलं साहित्य संत साहित्य. पंत म्हणजे काय? मोरोपंत वगैरे पंडित, पंडित साहित्य, पंडितांनी लिहिलेलं, रघुनाथ पंडित असतील, मोरोपंत असतील, वामन पंडित असतील, त्यामध्ये त्यांचं पांडित्य दर्शन आपल्याला दिसतं. आणि तंत साहित्य म्हणजे शाहिरी साहित्य, लावणी असेल, पोवाडा असेल. लावणी सगळ्यांना ऐकायला आवडते का नाही? पोवाडा सगळ्यांना ऐकायला आवडतो का नाही? मग हे लावणी किंवा पोवाडे हे काय प्रमाण भाषेत लिहिले असं नाही, ते बोली भाषेत लिहिलेले. हे बघा, लिखाणाची सोयच नव्हती त्यावेळेस लोक म्हणायची, जात्यावर म्हणण्यात यायच्या, सुंदर माझे जाते ग फिरते कौतुक, होया गाऊ कौतुके तू केरगा विठ्ठला, यशोदनी कुंते ग प्रपंचाचे नेटे ग तू, लावून फाशी मोठे तू ये रे बा विठ्ठला. काय भाषा आहे ही? काय पुणेरी भाषेत लिहिले साहित्य, प्रमाण भाषेत लिहिले, पण त्याचा गोडवा काय आवडच आहे. हे बघा, भाषेमध्ये शुद्ध अशुद्ध काही नसतंच. प्रत्येक बोली प्रत्येक माणसाला प्रिय असते. काय बेट्या आलास का नाही बेट्या असं म्हणल्याशिवाय भाषेत आल्यासारखं वाटतच नाही. काय बे तुला कळतं का नाही बे, सोलापूरला गेल्याशिवाय वाटतंय का? त्या त्या प्रदेशाचं ते ते वैशिष्ट्य असतं. भाषा बोली भाषेमध्ये लोकसाहित्याची निर्मिती झाली आणि या मराठी भाषेबद्दल संत एकनाथ म्हणाले, संस्कृत देवे केले, प्राकृत काय स्वरापासून यावे, असो त्या देहाभिमान बोली, गाय काळे की तांबडी, परी दुधा वाकुडी चव नाही. माझी मराठी भाषा चोकडी, परब्रह्मे फळली गाडी. माझी मराठी भाषा एवढी चोख आहे की त्या भाषेमधून परब्रह्म फळाला आलं. मराठी भाषेचा एक लढा चालू होता. काय लढा चालू होता की इतर पाच सहा भाषांना अभिजात भाषेचा दर्जा मिळाला होता, मराठी भाषेला मात्र अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला नव्हता आणि त्यासाठी पाठपुरावा चालू होता. दोन हजार चोवीस मध्ये मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला याचा आपल्याला काय फायदा आहे? अभिजात भाषा दर्जा मिळालेल्या भाषेला देशामध्ये आपल्या साडेचारशे विद्यापीठ आहे, चारशे पन्नास विद्यापीठ आहे. या चारशे पन्नास विद्यापीठामध्ये ही मराठी भाषा शिकवली जाणार आहे. केंद्रीय विद्यापीठामध्ये अभ्यासक तयार होणार आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, अभिजात भाषेचा अभ्यास करणाऱ्या अभ्यासकांना आंतरराष्ट्रीय लेवलचे दोन पुरस्कार दिले जाणार आहे. म्हणजे आता मराठी भाषा फक्त महाराष्ट्रापुरती अवलंबून राहिलेली नाही, तर ती देश लेवलला पोहोचलेली आहे.
मग आता ही मराठी भाषा वाचवण्याची जबाबदारी कुणाची आहे? आपल्या सर्वांची. मराठी भाषेचं संवर्धन करण्याचा हेतूच काय आहे? मुलं सर्रास एका वाक्यामध्ये चार पाच तरी इंग्रजी शब्द वापरतात. काय काय शब्द असे आहेत की इंग्रजीतून आले, त्याला मराठीत प्रतिशब्दच माहित नाही. मोबाईल, टीव्ही, रेल्वे, फोटो, भाषिक आक्रमणच आहे मराठीवर. अण्णा, अण्णा हा शब्द कुठून आहे? कन्नडमधून. आर्थिकता, याला मराठी शब्द शोधले पाहिजे. बँकेचे व्यवहार मराठीत केले पाहिजे, एटीएमचे व्यवहार मराठीत केले पाहिजे, चेक व्यवहार मराठीत केला पाहिजे. आपण जे बोलतो ते शुद्ध मराठी बोलण्याचा प्रयत्न केला पाहिजे. मराठीतलं वाचन वाढवलं पाहिजे, कारण मराठी आता अभिजात भाषा आहे. किती ज्ञान आहे मराठीमध्ये, अगाध ज्ञान आहे मराठीमध्ये. आणि तो साहित्य एखाद्याला एखादं पुस्तक जर वाचायला घेतलं तर ते पुस्तक सोडू वाटत नाही. हे मराठीचं साहित्य वाचा, निश्चितपणे तुमचं व्यक्तिमत्व सुधारल्याशिवाय राहणार नाही. त्याच्या जोडीला इंग्रजी किंवा इतर भाषा, आता या भाषेचा मी अवमान करत नाही, पण आता एका मुलीने मत मांडलं, असंख्य पाहुणे जरी पोसते मराठी, आपुल्याच घरी हाल सोसते मराठी. इतर पाहुण्यांना सन्मान आहे आणि आपल्या घरातल्या माणसाला खायला नाही, अशी परिस्थिती निर्माण होऊ नये. आणि एक सांगतो, मातृभाषा ही भावना व्यक्त करण्याचं सर्वात प्रभावी माध्यम आहे. आपण मराठीमध्ये जी आपली भावना व्यक्त करतो, संकल्पना स्पष्ट करतो, ती इतर कुठल्याच भाषेत करता येत नाही. तुम्ही चालताना पळाला, तुम्हाला बोटाला लागलं, तुम्ही ऐकलं म्हणता, कोण म्हणले का my mummy, O mummy, ऐकलं म्हणलं तर ते प्रभावी वाटतंय. ठासून सांगायचं एखादी गोष्ट इंग्लिशमध्ये किती बी बडबड केली रस्त्यात शिरत नाही, पण तेच वाक्य मराठीमध्ये दोन शिव्या घालून सांगितलं. क्षीरसागर मॅडमने एक गाणं म्हणलं आणि मला पण एक कविता म्हणण्याचा या ठिकाणी मोह झालाय. दोन मिनिटाची कविता, जास्त नाही. ही कविता एकोणीसशे सत्तर मध्ये, ऐका, एकोणीसशे सत्तर मध्ये बालभारतीच्या पुस्तकामध्ये होती बा. कवी बी यांची कविता आहे.
कवी प्रियांची कविता गाई पाण्यावर काय म्हणून आल्या. अतिशय सुंदर कविता. या कवितेची पार्श्वभूमी अशी आहे, एक गरीब बाप असतो आणि त्यांची मुलगी शाळेमध्ये जाते. शाळेमधल्या मुली काही वात्रट असतात, त्या मुलीला म्हणतात भिकारी राणी, टाकून बोलतात. ती मुलगी घरी रडत जाते आणि पप्पांना सांगते, पप्पा मला शाळेतल्या मुली भिकारी म्हणून चिडवतात. त्यावेळेस तो जो बाप आहे तो बाप मुलीची समजूत काढतो. कशा पद्धतीने काढतो पहा. गाई पाण्यावर काय म्हणून आल्या, काग गंगा यमुना हिया मिळाल्या, उभय पितरांच्या चित्त चोरटीला, बोल माझ्या बोलले गोरटीला. उभा उमला आपटे प्रधानांच्या, अन्य कन्या श्रीमान कुलीनांच्या, गौरक्षेत्रीची कशा सजूनी येती, रेशमाची पोलकीची ते लेती. तुला लंकेच्या पार्वती समान, पाहुनिया होऊनी स्वाभिमान. काय त्यातील बोलली एक कोण, आहा आली ही पहा भिकारीन. आता भिकारीन आली असं म्हणल्यावर वडील तिची कशी समजूत काढतात बघा. पंक संपर्के का कमळ भिकारी, डोली संसर्गे रत्न का भिकारी, शुक्र संगे सुमहार का भिकारी, कशी तू ही मग मजमुळी भिकारी. मुलीला म्हणतात, अगं चिखलात कमळ जन्म घेतला म्हणून काय कमळ भिकारी? रत्न धुळीत पडलं म्हणून काय रत्न भिकारी? कसं माझ्या पोटी तू जन्म घेतला म्हणून तू भिकारी? लाट उसळून गळी खळी व्हावे, त्यात चंद्राचे चांदणे पडावे, तसे गाली हासता तुझ्या व्हावे, उचंबळून लावण्य दरवावे. नारी मायेचे रूप हे प्रसिद्ध, सोसलेण्यांचा त्यास जन्मसिद्ध. तोच बीजांकुर धरी तुझा हेतू, विलासाची होशील मोगरी तू. तुला घेईन पोलके मखमलीचे, पुढे मोत्याची फूल सुवर्णाचे. हौसबाई पुरवीन तुझी सारी, परी आवरी हा प्रलय महाभारी. प्राण ज्यांचे वर गुंतले सदाचे, कोड किंचित पुरविता नये त्यांचे. तदा बापाचे हृदय कसे होते, नये वदता अनुभवी जाणती ते. देव देतो सद्गुणी बालकांना, काय म्हणून आम्हास करंट्यांना. लांब त्याच्या गावास जाऊनिया, गोड घेतो हे त्यास पुसोनिया. गावी जातो ऐकता त्याच गाली, पार बदलून ती बालसृष्टी गेली. गळा घालून करपाश रेशमाचा, वदे येते मी पोर अज्ञवाचा, वदे येते मी पोर अज्ञवाचा. खूप खूप धन्यवाद.